Karad chi sun Poonam या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर मी सकाळचं माझ्या कामाची गडबड चालली पहा. तर आज बनवले होते मेथीचे पराठे आणि त्यानंतर बनवलं होतं भाकरी, कारण बाबांना आमच्या म्हणजे सासऱ्यांना भाकरीच लागतात दोन्ही टायमिंगला, कारण चपाती जड असते त्यामुळं ते शक्यतो भाकरीच खातात. तर मग गरम गरम भाकरी बनवते आणि त्यांना मग जेवायला वगैरे दिलं. माझी बाकीची कामं उरकली आणि त्यानंतर मला जायचं होतं माझ्या भाचीला भेटायला. तर मग तिच्यासाठी मी लोणचं बनवलं होतं लिंबूचं, आणि गोड काहीतरी म्हणून म्हटलं चला मेथीचे पराठे बनवलेत तर गोड काहीतरी व्हायला हवं म्हणून मग खोबऱ्याची वडी पण बनवली, जे तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल. सोपी आहे. एक वाटी साखर, एक वाटी दूध, मिल्क पावडरचं एक छोटं दहावालं पॅकेट आणि खोब एक वाटी खोबऱ्याचा बारीक खीस. हे सगळं व्हिडिओमध्ये मी दाखवलं त्या प्रकारे करून घेतली. छानशी वडी झाली होती. तर त्यानंतर मी तिला भेटायला गेले, कारण बरेच दिवस मी तिला भेटायला गेली नव्हती आणि तिला थोडं पायाला इजा झाल्यामुळे ती आम्हाला भेटायला येत नाही आहे, नाहीतर ती नेहमी आठवड्यातून दोन तीन वेळा तरी नक्कीच आम्हाला भेटायला यायची. आणि तिचा स्वभाव असा छान आहे, सगळीकडे असं सगळ्यांना हसवते, त्यामुळे मग म्हटलं चला खूप दिवस तिला भेटलो नाही तर भेटून येऊया. तर प्रत्येक महिलेच्या आयुष्यात पहा धावपळ ही असतेच, लहान मुलं, त्यांचा अभ्यास, त्यांचे शाळेचे प्रोजेक्ट्स किंवा आपल्या बाकीच्या जबाबदाऱ्या असतात, घरातला स्वयंपाक, धुणी भांडी, फरशी, कपड्यांना इस्त्री करायची, बऱ्याच गोष्टी असतात. आणि सध्या तर आताच गणपती गेले नुसतेच, दळण वगैरे करायचं असतं आणि आता दुर्गादेवी येणार आहेत तर दुर्गादेवीच्या मीटिंग्स असतात, त्यांना जावं लागतं. किंवा आता आमच्या दुर्गादेवीचा जो ग्रुप आहे त्यांनी ठरवले एकसारख्या साड्या घ्यायच्या लेडीजना, तर त्यांच्या रिलेटेड मीटिंग. तर वेळ हा कसा कसा आणि कुठे कुठे पुरवावा लागतो ना. तर सध्या तर माझं शेड्यूल खूप बिझी आहे. मला यूट्यूबवरती वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करायचे आहेत. खूप साऱ्या छान छान अशा कल्पना माझ्या डोक्यात आहेत, पण तुम्ही सपोर्ट करा. जे पण माझ्या चॅनलवरती नवीन आहात त्याने चॅनलला सबस्क्राईब करा. इथून पुढचे व्हिडिओ खूप छान छान आणि इंटरेस्टिंग असणार आहेत, कारण आमच्या मंडळामध्ये आम्ही ठरवलेलं आहे की वेगवेगळे गेम्स वगैरे घ्यायचे महिलां रिलेटेड, तर ते तुम्ही बघू शकता, तुमच्या इथे तुम्ही ते घेऊ शकता. आपल्या बिझी शेड्यूलमधून थोडासा वेळ आपण स्वतःसाठी देणार आहोत. आणि काय काय करतो रोज नेहमी, म्हणजे नऊ दिवस देवीचे आहेत तर रोज आम्ही काहीतरी वेगवेगळं करणार आहोत, तर ते मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करीन लॉंग व्हिडिओच्या माध्यमातून.
शॉर्ट व्हिडिओ माझे नेहमीच येत असतात, पण तुम्हाला माझे long व्हिडिओ आवडत असेल तर तसं मला कमेंट करा की ताई long व्हिडिओ बनवत जा, तर बनवत जाईन. आणि ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा. तर इथे पहा, माझं लोणचं बनवून झालं होतं, वडी झाली होती आणि सगळं मी असं पॅक केलं, कारण मला जायचं होतं मीटिंगलाही जायचं होतं मंडळाच्या, आणि त्यानंतर तिथूनच मग आम्ही जाणार होतो माझ्या भाचीला भेटायला. तर हे सगळं पॅक वगैरे करून मग आम्ही आधी मीटिंगला गेलो आणि तिथूनच मग गेलो भाचीला भेटायला. तर जाता जाता दारामध्ये मी जे झाड लावलं होतं गुलाबाचं, तर त्याला मस्त असं गुलाबाचं फूल आलं होतं. तर ते फूल घेतलं, डोक्यात घातलं, कारण मला तुम्हाला तर माहिती आहे, जे पण माझे शॉर्ट व्हिडिओ बघतात ना त्यांना माहिती असेल, एक तर माझा वीक पॉईंट फुलं म्हणजे वीक पॉईंट आहे माझा. आणि आलेलो आहे आम्ही